एकरूख योजनेच्या अंतिम टप्प्याचं श्रेय आमदार सचिन कल्याणशेट्टी तसंच माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी घेऊ नये, असं आवाहन जिल्हा परिषदेचे माजी विरोधी पक्षनेते बाळासाहेब मोरे तसंच आनंद तानवडे यांनी केलं.
एकरूख योजनेच्या अंतिम टप्प्याचं श्रेय आमदार सचिन कल्याणशेट्टी, माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी घेऊ नये असं जिल्हा परिषदेचे माजी विरोधी पक्षनेते बाळासाहेब मोरे, आनंद तानवडे यांनी म्हटलंय. पत्रकार परिषदेत ते म्हणाले की कुरनूर धरण आणि एकरूख उपसा सिंचन योजना याचा खरा इतिहास वेगळा आहे. बाबासाहेब तानवडे, ब्रह्मानंद मोरे यांनी यासाठी प्रयत्न केले असं त्यांनी म्हटलेलं आहे.
परंतु आज या योजनेबद्दल आणि आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या नशिबामध्ये या योजनेचं बटन दाबण्याचा योग आलेला आहे, हे याचं वास्तव आहे. परंतु आज या योजनेचं श्रेय घेण्याचा प्रयत्न अक्कलकोट तालुक्यामध्ये केलं जात आहे. याचं वास्तव स्वरूप मी आपल्यापुढं मांडण्यासाठी आज मुद्दा होऊन हे पत्रकार परिषद घेत आहे. ज्या वेळेला हा सुप्रभा मंजूर झाला त्यावेळेस कृष्णा खोरेचे डेप्युटी इंजिनियर मुजावर साहेब यांना घेऊन मी तात्काळ साईटवर गेलो. त्या कॉन्ट्रॅक्टरला काम चालू करायला लावलं. नंतर आम्ही तिथं वेळोवेळी भेट दिली. मशीन कमी होते, कॉन्ट्रॅक्टरला सांगून मशिनरी वाढवली. काम फास्ट गतीने कसं होईल यावर आम्ही भर दिलो आणि लवकरात लवकर काम करून ही योजना कार्यान्वित होण्यासाठी तिथं प्रयत्न केले. दोन हजार वीस साली या योजनेचं प्रथम चाचणी घेण्यात आली आणि हे प्रथम टेस्टिंग झाल्यानंतर ही योजना पूर्ण झाली. परंतु बोरी कुरनूरकडला फाटा पूर्ण झाला. दरम्यान आणि फाट्यासाठी तिथली वितरण व्यवस्थासाठी अजून दोनशे बारा कोटी रुपयाची या योजनेला गरज आहे.